एका शाळेमध्ये शिकवणारा एक शिक्षक होता, पण मात्र तो शिक्षक त्या शाळेमध्ये शिकत असलेल्या ज्या मुली आहेत त्यांना जवळ बोलवायचा, त्यांच्या मांडीवर बसवायचा आणि त्यांच्यासोबत नको ते कृत्य करायचा, त्यांच्या शरीराला स्पर्श करायचा, नको त्या ठिकाणी टच करायचा आणि हा प्रकार मुलींसोबत मोठ्या प्रमाणात घडायचा. त्यांना आतापर्यंत बऱ्याच मुलींसोबत अशाच पद्धतीनं केलं होतं, पण मात्र मुलींना कुठंही तक्रार केली नाही आणि कोणालाही गोष्ट सांगितली नाही, म्हणून त्या शिक्षकाचा प्रताप अशाच पद्धतीनं चालू होता. पण मात्र त्या शाळेमधल्या ज्या काही मुली आहेत त्यांच्यासोबत सुद्धा त्याच पद्धतीनं त्या शिक्षकानं केलं आणि त्या मुलींनी घडलेला संपूर्ण प्रकार त्यांच्या घरी सांगितला आणि हे सगळं प्रकरण उघड झालं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच नाशिक जिल्ह्यातील नाशिक जिल्ह्यातील एका आदिवासी एकलव्य निवासी शाळेत घडलेला हा संपूर्ण प्रकार आहे. आणि या शाळेमध्ये शिकवणारा एक शिक्षक आहे आणि तो शिक्षक त्याच शाळेमध्ये शिकत असलेल्या ज्या विद्यार्थिनी आहेत, मुली आहेत, यांना जवळ बोलवायचा, त्याच्या मांडीवर बसवायचा, त्यांना टच करायचा, स्पर्श करायचा, विविध ठिकाणी हात लावायचा. आता त्या मुली शिक्षकाला विरोध करत नव्हत्या, म्हणून याचा हा जो प्रकार आहे तो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढत चालला होता. पण मात्र या शाळेमध्ये शिकणाऱ्या दहा ते पंधरा मुलींनी यांची माहिती त्यांच्या घरी सांगितली. आता घरी सांगितल्यानंतर घरच्यांनी तात्काळ या संपूर्ण घटनेची दखल घेतली आणि त्या शाळेमध्ये जाऊन मुख्याध्यापकाकडे त्या शिक्षकाची तक्रार दाखल केली आणि शिक्षकाने थेट जे वळवण प्रकल्प कार्यालयाच्या विशाखा समिती आहे त्या विशाखा समितीच्या मार्फत त्या शिक्षकाची चौकशी सुरू केली आणि मग विशाखा समितीने चौकशी सुरू केली आणि चौकशी अंती त्या ठिकाणचा जो शिक्षक आहे तो दोषी आढळला आणि त्याच्यासोबत अन्य दोन शिक्षिका म्हणजे महिला शिक्षिका सुद्धा सहभागी असल्याचं समजलं आहे. त्यानंतर आदिवासी विकास उपायुक्त वनिता सोनवणे यांनी या शिक्षकावर आणि त्या दोन महिला शिक्षकांवर कारवाई केली आहे. त्यांचं निलंबन या ठिकाणाहून केलं आहे, त्यांची नोकरी त्या ठिकाणाहून गेलेली आहे. पण जर आपण पाहिलं तर महिला, मुली, तरुणी या बाहेरसुद्धा सुरक्षित नाहीत आणि शाळेमध्ये सुद्धा सुरक्षित आहेत का नाहीत असा प्रश्न आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतो. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय, पण मात्र या गोष्टीमध्ये, या घटनेमध्ये गुरु आणि शिष्याचं जे नातं असतं त्या नात्याला काळीमा फासण्याचं काम त्या शिक्षकानं आणि त्या महिला शिक्षकांनी केलंय. त्यांच्यावर सरकारने कारवाई केली आहे, त्यांचं निलंबन केलंय, पण मात्र असे प्रकार अजूनही का घडतात असा देखील प्रश्न आपल्याला या संपूर्ण घटनेवरून पडतो. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.